नमस्कार, ayurveda for all मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करतेय. शरीरातील उष्णता वाढल्यामुळे अंगाची आग ही होत असते. अंगाच्या आगेबरोबरच डोळ्याची, तळपायांची देखील आग ही होत असते. ह्या अंगाची आग होणे याबरोबर इतर लक्षणे देखील उत्पन्न होत असतात. तर आज आपण बघणार आहोत की अंगाची आग ही का होते, याबरोबर इतर कोणती लक्षणे निर्माण होतात आणि यावर आपण काय करायला हवे किंवा आयुर्वेदामध्ये काय उपचार यावर सांगितलेले आहे, याविषयी संपूर्ण माहिती बघूया. त्यापूर्वी ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तसेच तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजवर देखील फॉलो करू शकता. आणि आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट करायची असल्यास खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय आणि आजार लिहून पाठवा. आपल्याला पेड कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. उन्हाळ्यामध्ये वातावरणातील उष्णता वाढल्यामुळे शरीराची आग ही होऊ शकते. तसेच ऑक्टोबरमध्ये देखील ऑक्टोबर हीटचा परिणाम शरीरावर झालेला अण जाणवत असतो. परंतु काही काही वेळेला काही व्यक्तींना सतत अंगात आग ही होत असते. या वेळेला बाह्यतः अशी काहीच कारणे त्यांची सापडत नाही, जसे की उन्हामुळे आग होत आहे किंवा ऑक्टोबर हीटमुळे आग होत आहे किंवा उन्हाच्या ठिकाणी काम करतोय, उष्णतेच्या ठिकाणी काम करतोय म्हणून शरीराची आग होते, असे कुठलेही बाहेरचे कारण नसताना देखील सतत शरीराची आग ही होत असते. तर यालाच आयुर्वेद शास्त्रामध्ये दाह हा शब्द वापरलेला आहे. मग अशा वेळी जेव्हा शरीराची अंगाची आग ही होत असते यावेळी काय करावे हे कळत नाही. सर्वप्रथम बघूया की ज्या वेळेला शरीरामध्ये आग ही होत असते कुठलेही बाह्य कारण नसताना, तर अशा वेळी काय कारणे असतात की शरीर अंतर्गत आग ही निर्माण होत असते. यामध्ये सर्वप्रथम आहे की व्यक्तीचा आहार. सतत तिखट, मसालेदार आणि आंबवलेले पदार्थ जर आहारामध्ये असतील तर कालांतराने व्यक्तीला शरीराची आग होण्याचा त्रास हा होत असतो. आंबवलेले पदार्थामध्ये जसे इडली, डोसा, उत्तप्पा, ढोकळा, जिलेबी किंवा दही असे जे आंबवून केलेले पदार्थ हे असे वारंवार जर आहारात असेल तर आपल्या शरीरातील पित्तदोष हा वाढतो. कालांतराने पित्तदोष वाढल्यामुळे शरीरातील उष्णता देखील वाढते आणि त्यामुळे शरीराची आग ही होत असते. शरीरातील पित्तदोष देखील वाढल्याने आपले शरीराची आग ही होत असते. पित्तदोष वाढण्याची अनेक कारणे आहेत, जसे उष्ण कोरडे अन्न वारंवार खाणे किंवा विरुद्ध आहार हा आपल्या आहारामध्ये जास्त प्रमाणात घेणे. विरुद्ध आहार म्हणजे काय, तर दोन विरुद्ध गुण असलेले पदार्थ आपल्या आहारामध्ये घेणे.
विरुद्ध अन्न म्हणजे काय, यामध्ये कोणत्या कोणत्या अन्नपदार्थांचा समावेश होतो याविषयीच्या सविस्तर माहितीचा व्हिडिओ आहे. त्याची लिंक तुम्हाला कमेंटमध्ये तसेच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ही तुम्ही नक्की बघून घ्या. पित्त वाढण्याचं दुसरं कारण म्हणजे आपल्या शरीरातील जे नैसर्गिक वेग आहे यांना जबरदस्तीने थांबवून ठेवणे. नैसर्गिक कोणते तर मल, मूत्र, खोकला, शिंका, भूक, तहान, स्त्रियांमध्ये मासिक पाळी येणे, शरीरामध्ये गॅस होणे, हे जे सगळे आहे हे नैसर्गिक वेग आहे. यांना जर जबरदस्तीने थांबवून ठेवले तर शरीरातील दोष हे बाधित होतात. यामध्ये पित्तदोषाचा समावेश आहे. मग पित्तदोष वाढल्यामुळे अंगाची आग ही होत असते. नैसर्गिक वेग थांबवल्याने कोणते आजार होतात याविषयीचा देखील संपूर्ण व्हिडिओ आहे, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. खूप जास्त प्रमाणात उपवास करणे, जेवणानंतर लगेचच झोपणे किंवा जेवणानंतर खूप जास्त प्रमाणात पाणी पिणे यामुळे देखील पित्त हे वाढत असते. शिळे अन्न प्रमाणापेक्षा जास्त घेणे, तसेच खूप जास्त गरम पाण्याने आंघोळ करणे किंवा गरम पाण्यात खूप जास्त वेळ बसून राहणे यामुळे देखील शरीरातील पित्तदोष वाढतो आणि आपल्याला कालांतराने शरीराला आग होणे हा त्रास सुरू होतो. शरीरातील वातदोष वाढल्याने देखील अंगाची आग ही होत असते. का तर ज्या वेळेला पित्तदोष हा जास्त प्रमाणात वाढतो आणि वातदोष देखील वाढलेला असतो, अशा वेळी हे शरीरातील उष्णता अंगभर पसरवण्याचे काम हा वात करत असतो आणि त्यामुळे शरीराची आग ही होत असते, ही जास्त पसरत असते. शरीरातील वातदोष का वाढतो, त्याची काय कारणे आहेत, वातदोष वाढल्याने कोणते आजार होतात आणि आयुर्वेदामध्ये वातदोष वाढल्यानंतर काय उपचार सांगितलेले आहे याविषयीच्या माहितीचा व्हिडिओ आहे. कमेंटमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये देखील त्याची लिंक दिलेली आहे. ज्या वेळेला रात्री जागरण हे खूप जास्त वेळ होते आणि वारंवार होते त्यावेळेला देखील देखील शरीराची उष्णता ही वाढत असते आणि उष्णता वाढल्यामुळे अंगाची आग ही होत असते. तहान लागलेली असताना देखील पाणी न पिणे आणि असे जेव्हा वारंवार होते त्यावेळेला देखील शरीरातील उष्णता ही वाढते, अंगाची आग ही होते. शरीरातील अंतर्गत अवयवांमध्ये जेव्हा रक्तस्राव होतो, म्हणजे पोटाच्या आतमध्ये किंवा शरीराच्या आतमध्ये कुठलीही जखम झाली, मार लागला किंवा काही आजारांमुळे जर रक्तस्राव हा अंतर्गत होत असेल, अशा वेळी देखील शरीरातील उष्णता वाढते, अंगाची आग ही होत असते. ॲक्सिडेंटमुळे जर मार लागला असेल बाह्यतः किंवा अंतर्गत तरी देखील शरीराची आग ही झालेली आढळते. आपल्या शरीरामध्ये सात प्रकारचे धातू आहेत, जसे रस, रक्त, मांस, मेद, मेद म्हणजे फॅट, अस्थि, अस्थि म्हणजे बोन, अस्थिमज्जा म्हणजे बोन मॅरो आणि शुक्र, शुक्र म्हणजे स्त्रियांमध्ये स्त्रीबीज आणि पुरुषांमध्ये पुरुषबीज. तर असे सातही धातू जेव्हा चांगल्या अवस्थेत असतात तेव्हा व्यक्ती निरोगी आयुष्य जगत असते आणि ज्या वेळेला हे सात धातू कमी होतात किंवा वाढतात त्यावेळेला ते आजारांना बळी पडतात. तर ज्या वेळेला हे सातही धातू क्षीण होतात म्हणजे कमी होतात त्यावेळेला अंगाची आग होणे हे लक्षण निर्माण होते. तर अशा प्रकारे विविध कारणांनी अंगाची आग ही होत असते. अशा वेळी कुठलेही बाह्य कारण नसते. अंगाची आग होणे हे केवळ एकच लक्षण निर्माण होते असे नाही, तर याबरोबर इतर लक्षणे देखील निर्माण होतात, त्याकडे देखील आपले लक्ष असणे गरजेचे आहे. जसे अंगाची आग होत असताना डोळ्यांची, तळपायांची देखील आग ही झालेली आढळते. शरीराच्या आतमध्ये उष्णता ही फिरत आहे असे व्यक्तीला जाणवते. चक्कर येणे, घसा कोरडा पडणे, डोळ्यासमोर अंधारी येणे किंवा जीभ बाहेर पडणे असे लक्षणे देखील निर्माण होऊ शकतात. शरीरातील सातही धातू क्षीण झाल्यामुळे अंग गळून जाणे, व्यक्तीला काम करण्याची इच्छा न होणे, तसेच ज्ञानेंद्रिये म्हणजे कान, डोळे, जीभ, त्वचा हे जे ज्ञानेंद्रिय आहे हे यांचे कार्य योग्य प्रकारे करत नाही. तसेच हात, पाय हे जे कर्मेंद्रिय आहे हे देखील यांचे कार्य योग्य प्रकारे करत नाही. त्यामुळे व्यक्ती हा क्रियाहीन होतो, म्हणजे कुठलेही कार्य तो करत नाही. शरीरातील सात धातू क्षीण होण्याचे म्हणजे दुर्बल होण्याचे जे काही आजार आहेत त्यामध्ये डायबिटीज, टी बी, तसेच उदर, उदर म्हणजे पोटात पाणी होणे, याला असायटिस देखील म्हटले जाते. तर हे जे आजार आहे यामध्ये शरीरातील सातही धातू हे दुर्बल झालेले असतात. अशा व्यक्तींना अंगाची आग ही होत असते. अशा प्रकारे ही अंगाची आग होण्याच्या लक्षणाबरोबर इतर लक्षणे देखील आढळतात. तर अंगाची जेव्हा आग होते अशा वेळेला काय करावे हे बघूया. सर्वप्रथम वातदोष आणि पित्तदोष वाढल्यामुळे ही अंगाची आग होत असते. त्यामुळे वातदोष आणि पित्तदोष कमी होतील याकडे लक्ष असावे. अशा प्रकारच्या कारणांपासून लांब राहावे ज्यामुळे हे वातदोष आणि पित्तदोष वाढतात. जे की मी आत्ताच वर्णन केले की पित्तदोष वाढण्याची काय कारणे आहेत, त्या सर्व कारणांपासून लांब राहावे. वातदोष वाढण्याची काय कारणे आहेत याविषयीचा वेगळा व्हिडिओ आहे, तो देखील तुम्ही बघून घेऊ शकता, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. कारण इथे आपण ते वर्णन करत बसलो तर हा व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. शरीराची आग होत असल्यास थंड प्रदेशात राहावे.
थंड प्रदेशात राहणे शक्य नसल्यास आजूबाजूचे वातावरण थंड राहील याकडे लक्ष असावे. म्हणजे कूलर, ए सी यांचा वापर करावा, जेणेकरून आपल्या आजूबाजूचा परिसर हा थंड राहील. चंदन, वाळा, कापूर, तूप यांचा लेप हे यांचा सगळ्यांचा मिश्र केलेला लेप देखील लावू शकतो किंवा एक एक जरी आपल्याला द्रव्य मिळाले तर त्यांचा लेप देखील आपण शरीराला लावल्यास शरीरातील जी काही आग होते ही कमी व्हायला मदत होते. आहारामध्ये फळे आणि फळांच्या रसांचा समावेश जास्तीत जास्त करावा. तसेच आहारामध्ये दूध, तूप, लोणी यांचा समावेश असू द्यावा. पचायला हलका आणि पूर्वीचे अन्न पचल्यानंतरच दुसरा आहार घ्यावा. व्यक्तीने सात ते आठ तासाची झोप ही पूर्ण होते का याकडे लक्ष असावे. झोप पूर्ण झाल्यामुळे देखील शरीरातील उष्णता कमी व्हायला मदत होते. रुग्णाने उन्हात फिरणे, कष्टाची कामे करणे किंवा उष्णतेच्या ठिकाणी काम करणे असे करणे टाळावे. ताक, हिंग आणि लसूण मसाल्याचे पदार्थ आपल्या आहारातून वर्ज्य करावे. अशा प्रकारे आहार आणि विहारामध्ये बदल केल्यास शरीरातील आग होण्याचे जे काही लक्षण आहे हे कमी व्हायला मदत होते. परंतु खूप जास्त प्रमाणात आग होत आहे आणि आपल्याला उपचार घेणे गरजेचे असल्यास आयुर्वेद शास्त्रामध्ये विविध औषधोपचार देखील आहेत, तसेच पंचकर्म उपचार देखील वर्णन केलेले आहे. औषधोपचारामध्ये व्यक्तीला त्यांची प्रकृती, वय, आजार, आजाराचे स्वरूप हे बघून औषधोपचार हे केले जातात. त्यामुळे आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊनच औषधोपचार हे घ्यायला हवे. तसेच पंचकर्म उपचार देखील आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊनच करावे. यामध्ये विरेचन, बस्ती, रक्तमोक्षण, नस्य अशा प्रकारची पंचकर्म ज्या वेळेला शरीराची आग होते त्यावेळेला केली जातात. तर अशा प्रकारे आपण आहार विहारामध्ये बदल करून तसेच आयुर्वेदिक उपचार घेऊन शरीराची आग होणे हे लक्षण कमी करू शकतो. तर आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्याला माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट करायचे असल्यास खाली दिलेल्या WhatsApp नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. धन्यवाद.